त्या संविधानाचा संविधानाच्या मूल्यांचा भंग आहे. आणि आणखी सांगू एका शब्दामध्ये, साध्या शब्दामध्ये, लोकशाहीचा दिवस ढवळ्या खून झालेला आहे. म्हणजे कुणी असं सहजपणे नष्ट करणार नाही. बाबासाहेब म्हणाले की संविधान कितीही चांगलं असलं तरी त्या संविधानाची अंमलबजावणी करणारे जे लोक आहेत ते लोक मात्र जर प्रामाणिक नसतील, योग्य नसतील तर कितीही चांगलं संविधान हे वाईट पण झाल्याशिवाय राहणार नाही, त्याचा काही उपयोग होणार नाही.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संविधान दिवस समारोह संयोजन समिती नागपूरच्या वतीने भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनी अमृतमहोत्सवी संविधान दिवस सन्मान समारोहाअंतर्गत संविधान जागर कार्यक्रमाचे आयोजन अस्मिता बुद्धविहाराच्या प्रांगणात करण्यात आले. नागपूरच्या नरेंद्र नगर परिसरातील जवळपास वीस सोसायटींनी एकत्रित येऊन दोन हजार सतरा पासून या समारंभाला सुरुवात केली आहे आणि अतिशय थाटात साजरा होणारा संविधान दिवस कार्यक्रम अशी या समारंभाची ख्याती आहे. यावर्षी देखील संविधान केंद्रित विविध विषयांवर दोन सत्रांमध्ये मान्यवर वक्त्यांनी प्रबोधन केले. संविधान सन्मान रॅलीही काढण्यात आली. मुलामुलींसाठी संविधान सन्मान स्पर्धा, परीक्षा, परिसंवाद, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, संविधान उद्देशिका पाठांतर स्पर्धा, वेशभूषा, नाट्यछटा, नृत्य, गीत गायन आदी सांस्कृतिक कार्यक्रमांचेही भरगच्च आयोजन यावेळी केले गेले. संविधान सांस्कृतिक संध्येच्या यावेळी सहभागी कलावंत व कार्यकर्त्यांचा सन्मान व सत्कार देखील करण्यात आला.
सर्वांना माझ्यातर्फे शुभेच्छा. मी इथे काही गायक म्हणून नाही, तर एक सर्वसाधारण आपला समन्वयक म्हणून इथे माझी भूमिका मी सांगायला सांगायचा प्रयत्न करत आहे. संविधान दिवस साजरा करताना बऱ्याचशा लोकांनी प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे मला या समितीचे कार्यक्रम यशस्वी व्हावा याकरता मदत केली आहे. काही लोक पडद्याच्या पुढे होते, काही पडद्याच्या मागे होते, परंतु जे लोक पडद्याच्या मागे होते त्याच्या बाबतीत मला जास्त जवळीक वाटत आहे. या अस्मिता बुद्धविहारमध्ये आमच्या ज्या मीटिंग झाल्या मागच्या दोन महिन्यापासून, त्या सगळ्या मिटिंगाची जबाबदारी देवांगिनी कांबळे यांनी अतिशय सुंदर सांभाळलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्या समितीचे सातही समित्यांचे जे प्रमुख होते आणि सहाय्यक होते त्या सर्वांनी अतिशय चोखपणे आपले काम केलेले आहे. या सगळ्या समित्यांचा मी सन्मान करू इच्छितो. त्यानंतर हा कार्यक्रम यशस्वी करताना त्याला आर्थिक बळ लागतं. ती आर्थिक बळ आपल्या सर्व सोसायटीतल्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून ही वर्गणी गोळा केलेली आहे. आणि मला सांगताना अतिशय आनंद होतो, अजूनही आकडे आलेले नाहीत, परंतु सांगताना मला अतिशय आनंद होतो की आपण आतापर्यंत सात वर्षामध्ये जे विक्रम केलेले होते ते सगळे यावेळेस आपले मोडण्यात येतील. म्हणजे आपण विक्रमी वर्गणी गोळा करू, ही माझी म्हणजे हा अंदाज आहे माझा. त्यानंतर आताच यांनी सांगितलं की आगलाव सरांनी आपल्याला मदत केली आहे. खरोखर त्यांनी आपल्याला अतिशय मदत केली आहे. आंतरराष्ट्रीय खात्याचे किंवा राष्ट्रीय खात्याचे मुख्य वक्ते जे होते, अध्यक्ष होते, उद्घाटक होते, या सगळ्यांकरता त्यांनी कॉर्डिनेशन करून आपल्याला सगळ्यांशी चर्चा करून त्या वक्त्यांचा वेळ घेतला आणि आपल्याला सुंदर भाषण त्याच्याकडनं ऐकायला मिळालं. एवढंच नाही तर त्यांनी सगळ्या जे काही पाहुणे मंडळ होती त्यांची प्रत्यक्ष भेट घेतली. अर्थात त्यामध्ये मी पण होतो आणि प्रत्येकांशी भेटल्याशिवाय आणि चर्चा केल्याशिवाय त्यांनी म्हणजे हे त्यांचं काम अतिशय चोखपणे बजावलेलं आहे. असो, या कार्यक्रमामध्ये, समितीच्या कार्यक्रमामध्ये प्रत्यक्षपणे आणि अप्र अप्रत्यक्षपणे मला म्हणजे मला म्हणा किंवा समितीला म्हणा यांनी साथ दिली, त्या सर्वांचा मी सन्मान करू इच्छितो. जय भीम.
यावेळी उद्बोधनपर भाषण करताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर आंबेडकर विचारधारा विभागाचे माजी विभाग प्रमुख, प्रसिद्ध आंबेडकरी विचारवंत व लेखक Dr. Pradeep Aglave म्हणाले,
भारतीय राज्यघटनेच्या दिनानिमित्त आणि विशेषतः भारतीय संविधान दिनाच्या अमृत महोत्सवानिमित्त आपणा सर्वांना मनाच्या गर्भातून आभारपर शुभेच्छा. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे समन्वयक माननीय ताकसांडे साहेब, प्राध्यापक घनश्याम धाबर्डेजी, मिलिंद जाधव आणि कार्यक्रम संचालन करणारे माननीय धोपटे साहेब, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मी काय बोलावं हा प्रश्न माझ्या समोर आहे. पहिली गोष्ट, परवा उद्बोधनाचा कार्यक्रम झाला आणि संविधान दिनाच्या निमित्तानं अतिशय महत्वाच्या विषयावर प्रबोधन झालं.
आणि आज आपण रॅली काढली, त्यानंतर या ठिकाणी असा सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झालात, आस्वाद घेत आहात. या प्रसंगी अधिक बोलणारे दोन तीन शब्द किंवा दोन तीन वाक्यामध्ये मी माझ्या शब्दांना पूर्ण विराम देणार आहे. परवा निवडणुकीचा निकाल आला आणि महाराष्ट्रामध्ये अत्यंत नैराश्याचं वातावरण निर्माण झालं. आणि आज आपण बघतोय की आता काल परवा ज्या घडामोडी या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर होत आहे की आता संपूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्रातले नेते, महाराष्ट्रातले विचारक, विचारवंत आता ओ सांगू लागले की हा निकाल लोकांचा नाही, हा लोकमत नाही. हे जे काही निकाल दिसतंय, जे चित्र दिसतंय, म्हणजे ज्या पक्षाला प्रचंड विरोध होता, लोकांचा विरोध होता, असं असताना सुद्धा हा जो निकाल आलेला, हा निकाल ईव्हीएमचा गोंधळ आहे. आणि या संदर्भात कोर्टमध्ये जाऊन राहिले लोक, सगळ्या पक्षांनी भूमिका घेतली. आता मी संध्याकाळच्या बातम्या बघितल्या, राहुल गांधी पासून तर सगळ्या शरद पवार सगळ्यांनी याबद्दल भूमिका घेतली. ती भूमिका घेणं आवश्यक आहे, कारण या निमित्तानं ज्या संविधान दिनाचा आपण कार्यक्रम घेतोय त्या संविधानाचा, संविधानाच्या मूल्यांचा भंग आहे. आणि आणखी सांगू एका शब्दामध्ये, साध्या शब्दामध्ये, लोकशाहीचा दिवस ढवळ्या खून झालेला आहे. लक्षात घ्या, आपण संविधानाचं रक्षण व्हावं असं म्हणतो, संविधानाला त्यांना माहित आहे संविधानाला बदलता येत नाही, पण संविधान न बदलता आपल्या राजसत्तेचा गैरवापर करून करून संविधानाच्या विरोधात सर्व कार्यक्रम राबविले जात आहेत. आणि म्हणून त्या संदर्भात आपण जागृत होणं हे आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीनं म्हणजे संविधान म्हणजे केवळ म्हणजे कुणी असं सहजपणे नष्ट करणार नाही. बाबासाहेब म्हणाले की संविधान कितीही चांगलं असलं तरी त्या संविधानाची अंमलबजावणी करणारे जे लोक आहेत ते लोक मात्र जर प्रामाणिक नसतील, योग्य नसतील तर कितीही चांगलं संविधान हे वाईट पण झाल्याशिवाय राहणार नाही, त्याचा काही उपयोग होणार नाही. तशीच परिस्थिती संविधान दिनाच्या पंच्याहत्तर वर्षानंतर आज केवळ महाराष्ट्रामध्ये नाही, संपूर्ण देशामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून लोकशाहीचा खून करणारे लोक, म्हणजे ज्या लोकांनी, म्हणजे लक्षात घ्या, ज्या लोकांनीची जागा जेलमध्ये असायला पाहिजे ते लोक सत्तेवर आलेले आहेत. ते संविधानाची अंमलबजावणी करणार नाही, उलट संविधानाच्या विरोधात ते सगळे सर्व काय करून आवडणार आहेत. आणि त्या दृष्टीनं आपण संपूर्ण लोकांनी जागृत होणं आवश्यक आहे असं मी एवढंच सांगेल. आणि आपण मला मी कामात व्यस्त होतो, लिखाणाच्या कामात व्यस्त होतो, आपले तासणे साहेबांचा फोन आला आणि म्हणून मी त्यांच्या आग्रहास्तव आणि आपल्या आपल्या भेटीसाठी मी इथे आलो. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, सर्व संयोजक मंडळांना धन्यवाद देतो. आणि या संदर्भात म्हणजे आपण केवळ उत्साह आवश्यक आहे, उत्सवही आवश्यक आहे, उत्साह आवश्यक आहे, उत्सव आवश्यक आहे. आपण उत्सव करतो, पण उत्सव करीत असताना आम्ही आमचं भान मात्र ठेवलं आणि आम्ही प्रबोधनाचा उत्सव, वैचारिक उत्सव किंवा वैचारिक प्रबोधनाचा आपण काय घेतला. आणि त्याचबरोबर हा वैचारिक हा ठेवा, बाबासाहेबांचा ठेवा, बाबासाहेबांचा विचार जो घटनेच्या निमित्तानं आपल्या समोर आहे, त्या तो ठेवा सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी ही राज्यकर्त्याची जितकी नाही त्याही पेक्षा आम्हा सर्वसामान्य लोकांची आहे. आणि उद्या काही दिवसानंतर हा महाराष्ट्र ईव्हीएमच्या संदर्भात रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं चित्र, अतिशय आशादायी चित्र महा-, महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि हे चित्र हे दाखवत आहे की लोकशाहीला, अ, संविधानाला किती म्हणजे आम्ही संविधान, अ, आम्ही, अ, नष्ट होऊ देणार नाही याची ग्वाही हा आशावाद देतो आहे. आणि त्या दृष्टीनं आपण विचार करा अशा अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च आपणा सर्वांना धन्यवाद देतो. जय भीम, नमो बुद्धाय.